जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे F M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पुणे एफ एम सीमध्ये कांदा आवक पन्नास गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकोणीस वीस रुपये या भावाने गोळे कांद्यांना बाजारभाव होता. मीडियम मोक्कल कांदे अठरा ते एकोणीस रुपये म्हणजे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद रुपये या भावाने मीडियम मोक्कल कांदे विकले गेले. सुपर क्वालिटीचे गोल्टा गोल्टी कांदे शंभर ते दीडशे रुपयापर्यंत विकले गेले, तर चिंगळी कांदे सत्तर ते शंभर रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर कच्चे व हलके कांदे एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये म्हणजे पंधरा ते सतरा रुपये असे कच्चे व हलके कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.